कुचरवाटा परिसरातील आमिर नगर येथे वेश्याव्यवसाय व्यवसाय करणाऱ्यावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई दोन महिलांसह तीन पुरुषांना घेतलं ताब्यात जालना शहरातील कुचरवटा परिसरातील आमिर नगर येथे आज मंगळवार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वेश्या व्यवसाय सुरू असलेल्या घरावर छापा मारून दोन महिलांसह तीन पुरुषांना ताब्यात घेतलंय जालना शहराच्या विविध भागात वेश्या व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहे परंतु त्यांच्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आता कारवाई करायला सुरुवात केली आहे कुत्सरवाटा परिसरातील नगर येथे काही लोक हे बिनदिक्कतपणे वेश्या व्यवसाय करीत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी त्यांच्या पथकासह छापा मारून कारवाई केली आहे यावेळी वश्या व्यवसाय करणाऱ्या दोन महिला आणि तीन पुरुषांना ताब्यात घेतले त्यांच्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ सहाय्यक पोलीस निरीक्षक उबाळे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ पोलीस अंमलदार सतीश श्रीवास कृष्णा तंगे सॅम्युअल कांबळे सुधीर वाघमारे सचिन चौधरी रमेश राठोड फुलचंद गवाणे महिला पोलीस नाईक षडमल्लू बांडे पटेल राऊत सौरभ मुळे यांनी केली आहे